शिक्षण आम्हीच विकत घ्यायचं, आरोग्य सेवा पण आम्ही विकत घ्यायच्या. म्हणजे एखाद्याच्या घरात जर ऍक्सिडेंट झाला, कोणाला दुःख जर घरात झालं किंवा काही म्हणजे काही इंजुरी झाली तर घरातलं सोनं नाणं विका, जमिनी विका, इथपर्यंत आरोग्य सेवाचाही खर्च. परत एक वेळेस शिक्षण आणि आरोग्य विकत पण घेतो, पण रस्ते आम्ही कसे बांधायचे आमच्या पैशाने? ते तर सरकारनं बांधावं लागेल ना, ते तर महानगरपालिकेनं बांधावं लागेल. त्या सुविधा त्यांच्या हक्काच्या मिळवून द्यायच्या. आणि एक सोसायटीमध्ये राहणारा मी वर्ग बघतो की त्यांनी सगळं देऊन सुद्धा त्यांना मिळत नाही आणि त्यांचा आवाज पण कुणी बनत नाही या शहरामध्ये. तर एक सुदर्शन जगदाळे नक्कीच बनल. आणि माझ्यासारखं इथून पुढे कोणालाच रिझाईन करून नोकरी सोडून राजकारणात येऊन यायची गरज नाही, अशी व्यवस्था नक्कीच या शहरामध्ये बनवण्याचं मी ठरवलंय.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtraमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. पुणे महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्व प्रभागामध्ये जाऊन पुण्यातील सर्व प्रभागातील उमेदवारांच्या आपण मुलाखती घेत असतो. त्यांच्या मतदारसंघाचं विजन, त्यांच्या मतदारसंघातील विकास कामे यासह अनेक विषयावर त्यांच्याशी मनमोकळेपणाने चर्चा करत असतो. अशातच आता आज आपण पुण्यातील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आम आदमीचे आम आदमी पार्टीचे उमेदवार सुदर्शन जगदाळे हे आहेत आणि ते पुण्याचे आम आदमी पार्टी पक्षाचे देखील शहराध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारूयात. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही I T मध्ये नोकरीला होतात, आता राजकारणामध्ये आलात आणि दोन वर्षापासून शहराध्यक्ष पदावर आहेत पुण्यात. नेमकं राजकारणात सुरुवात कशी झाली तुमची?
सर्वप्रथम navabharatच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी एक इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे. एच जी जी एस नांदेडमध्ये मी इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण केली आणि गावातला मी पहिला इंजिनियर आहे. माझ्या सायन्स घेणारा पण पहिला विद्यार्थी मी. आणि पुण्यात आलो दोन हजार चारला. चार नंतर मी नोकरीला सुरुवात केली. मी देश विदेशात फिरलो, लंडनला होतो, केम्ब्रिजला होतो, साऊथ कोरियाला होतो मी. तिथली सगळी यंत्रणा बघायचो मी, म्हणजे सार्वजनिक सुविधा कशा आहेत, रस्ते कसे आहेत, पब्लिक ट्रान्सपोर्ट कसं येते, पाण्याचं नियोजन कसं आहे. आणि मी चांगला डी पी प्लॅन असला पाहिजे आपण ज्या भागात राहतो म्हणून बाणेर बालेवाडीची निवड केली. डी पी प्लॅन एकदम मस्त टकाटक आहे आमचा बाणेर बालेवाडीचा. आणि मी बालेवाडीमध्ये घर घ्यायचं ठरवलं. अर्थातच या बाजूला आलो कारण मराठवाड्यातील लोक जरा थोडे पिंपरी चिंचवडच्या ह्या भागात जरा जास्त आहेत, म्हणून म्हणलं हे हा भाग चांगला आहे, कनेक्टिव्हिटीला चांगलं राहील आपल्याला. आणि हिंजेवाडी जवळ होती, एक I T park पण आपल्या घराच्या बाजूला असावं, म्हणजे नोकरी करण्यासाठी जरा अंतर कमी असावं आणि ट्रॅव्हल टाईम कमी होईल म्हणून. पण मी सोसायटीत राहिल्यानंतर मला एकानंतर एक शॉक लागायचे. माझ्या सोसायटीला ड्रेनेजची लाईन नाही, माझ्या सोसायटीला पाण्याची लाईन नाही, माझ्या सोसायटीला रस्ता नाही.
ऑन पेपर आम्ही सगळे टकाटक, म्हणजे ऑन पेपर सगळे एन ओ सी आहेत माझ्याकडं, पण ह्या सुविधा नसल्यामुळं प्रचंड त्रासाला सामोरं जायचो आम्ही. आम्हाला पाणी टँकरनं घ्यावं लागायचं, पाण्याचा खर्च दहा लाख रुपये. रस्ता नसल्यामुळं, म्हणजे तिथं स्ट्रीट लाईट नसल्यामुळं अंधारात आमच्या सगळ्या सिनियर सिटीजन असतील, लेट नाईट महिला काम करणारे असतील, त्यांना अंधारात ट्रॅव्हल करावं लागायचं. आणि ड्रेनेज लाईन नसल्यामुळे जास्त त्रास व्हायचा. पाणी तरी विकत घेता येतं, पण सांडपाण्याचं विल्हेवाट सोसायटी म्हणून कसं लावायचं आम्ही, मग ते रस्त्यावर व्हायचं ते पाणी. मग तिथून पुढं खरं म्हणजे महानगरपालिकेचे कायदे बघणं, महानगरपालिका कोणत्या गोष्टीवर किती पैसे खर्च करते, आपण त्यांना टॅक्स किती देतो, राज्य सरकारला किती देतो, केंद्र सरकारला किती देतो, याचा अभ्यास करायला चालू केलं. मग मला असं शॉक झालं की मी माझ्यासारखा व्यक्ती जो फ्लॅट घेऊन बालेवाडीत राहतोय, हा व्यक्ती म्हणजे प्रत्येक जणच किमान साठ टक्के पैसे सरकारला देत होतो आपण, म्हणजे शासकीय व्यवस्थेला, म्हणजे महानगरपालिका आली, राज्य सरकार आलं आणि केंद्र सरकार आलं. आणि आपल्याला मुळात मिळते काय? आम्हाला पाणी विकत घेतोय, रस्ते नाहीये, ड्रेनेज लाईन नसल्यामुळे आम्हाला ती विकण्याची पण त्याची आम्हीच सोय करायची. शिक्षण आम्हीच विकत घ्यायचं, आरोग्य सेवा पण आम्ही विकत घ्यायची. म्हणजे एखाद्याच्या घरात जर ऍक्सिडेंट झाला, कोणाला दुःख जर घरात झालं किंवा काही म्हणजे काही इंजुरी झाली, तर घरातलं सोनं नाणं विका, जमिनी विका, इथपर्यंत आरोग्य सेवाचाही खर्च. परत एक वेळेस शिक्षण आणि आरोग्य विकत पण घेतो, पण रस्ते आम्ही कसे बांधायचे आमच्या पैशाने? ते तर सरकारनं बांधावं लागेल ना, ते तर महानगरपालिकेने बांधावं लागेल ना. मग मी आंदोलन उभा केलं, आंदोलनाच्या माध्यमातून माझा रस्ताही करून घेतला, ड्रेनेज लाईनही करून घेतलं आणि पाण्याची लाईन पण आणली आणि टँकर मुक्त माझी सोसायटी केली. मला असं वाटतं की पण ही जी प्रोसेस होती, या प्रोसेसमध्ये प्रचंड ठिकाणी आम्हाला अपमान सहन करावा लागला आणि साध्या गोष्टी, जीवनावश्यक गोष्टीसाठी आम्हाला प्रशासनाचे हेलपाटे घ्यायचे, यांचे उंबरे झिजायचे, नगरसेवकाकडे जायचो आम्ही. मतदार नोंदणी आम्ही केली, कारण आमच्याकडे मतदार नोंदणी नसल्यामुळं आमच्या सोसायटीकडे कोणी बघायचं पण नाही. मला वाटतं की या भागामुळं, या कारणांमुळं आणि एक मराठवाड्यातला ग्रामीण भागातून असल्यामुळं शेतकरी नापिकीमुळं आत्महत्या करतो. माझी चुलती म्हणजे तिला साप चावून माझ्या गावात वारली, म्हणजे अशी आरोग्य सेवा या महाराष्ट्रामध्ये आहे. पुण्याचा थोडा अभ्यास केला तर तुम्हाला दिवसाला एक माणूस रस्त्यातल्या ट्रॅफिक अपघातनं, म्हणजे अपघातामुळे एक व्यक्ती मरण पावतोय. म्हणजे इतकी प्रचंड जर दुरवस्था असेल तर मी एक चाळीस वर्षी ठरवलं की म्हणलं अपमानित व्हायचं नाही इथून पुढं आणि टॅक्स पेअरचा आवाज उचलायचा या शहरामध्ये, सगळ्याला सन्मानानं वागणूक मिळाली पाहिजे. आणि बालेवाडीत मी बघतो की एक शंभर मीटरचा रस्ता सुद्धा नाहीये जो परिपूर्ण रस्ता आहे. म्हणजे परिपूर्ण रस्त्याची माझी व्याख्या इतरांपेक्षा वेगळी, इतर नगरसेवकापेक्षा. इतर नगरसेवकाला डांबर टाकलं की रस्ता झाला असं नाही. तिथं स्ट्रॉम वॉटर लाईन पाहिजे, वॉटर लाईन पाहिजे, ड्रेनेज लाईन पाहिजे, डिव्हायडर पाहिजे, फुटपाथ पाहिजे, स्ट्रीट लाईट पाहिजे आणि डक्स पाहिजे.
आणि एक रस्ता एकदा केला तर तो किमान टिकला पाहिजे. जे एम रोड पन्नास वर्ष झालं त्या रस्त्याला खड्डा नाही पडला. आमच्याकडे सहा महिन्यात रस्ते खराब होतात. मग किती मोठा भ्रष्टाचार आहे. मला ते भ्रष्टाचाराचं रूप दिसलं. नुसते शिक्षणावर महानगरपालिकेच्या, जिथं तुमचे माझे मुलं जात पण नाहीयेत, अशा ह्याच्यावर सुद्धा महानगरपालिका साडेसहाशे कोटी खर्च करते. मग हे पैसे कोणाच्या घरात जातात? आरोग्य सेवावर सातशे कोटी आपण खर्च करतोय पुणे महानगरपालिकेच्या. दवाखाने कुठे आहेत लोकांना माहित नाही. मला वाटतं की मग हा टॅक्स पेअरचा जो पैसा आहे हा फक्त भ्रष्टाचार करून काहीच राजकीय घराणे लाटतात ते, आणि नागरिकाला मूलभूत सेवापासून आपण वंचित ठेवतोय. त्याच्यामुळं मी म्हणलं की चाळीसव्या वर्षी ठरवलं की आपण इथून पुढं आपलं जो काही उर्वरित आयुष्य आहे तो समाजासाठी घालायचा. सुशिक्षित वर्ग जो पीडित आहे सर्व बाजूने, टॅक्स भरून सुद्धा त्यांना सुविधा मिळत नाहीत, त्या सुविधा त्यांच्या हक्काच्या मिळवून द्यायच्या. आणि एक सोसायटीमध्ये राहणारा मी वर्ग बघतो की त्यांनी सगळं देऊन सुद्धा त्यांना मिळत नाही आणि त्यांचा आवाज पण कुणी बनत नाही या शहरामध्ये. तर एक सुदर्शन जगदाळे नक्कीच बनल. आणि माझ्यासारखं इथून पुढे कोणालाच रिझाईन करून नोकरी सोडून राजकारणात येऊन यायची गरज नाही, अशी व्यवस्था नक्कीच या शहरामध्ये बनवण्याचं मी ठरवलंय.
एकूणच प्रभाग क्रमांक नऊ सध्या चर्चेत आहे. एकेकाळी नगरसेवक असलेले अमोल बालवा बालवडकर यांचं देखील तुमच्यासमोर आव्हान असणार आहे. कसं आव- आव्हानाला सामोरे जाणार आहेत आणि तुम्ही आम आम आदमी पार्टी कसं कसा प्रचार असणार आहे पंधरा तारखेपर्यंत?
मला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीला गोल्डन ऑपॉर्च्युनिटी होती. म्हणजे महानगरपालिकेत यांची सत्ता, राज्य सरकारमध्ये पण यांची सत्ता आणि देशात पण महा भारतीय जनता पार्टी सत्ता. पण त्यातला एकही नगरसेवक नाही मोदीच्या विजनवर काम करतो, नाही आपले देवेंद्र फडणवीस यांच्या विजनवर काम करतो. यांचे विजन वेगळेच आहेत या नगरसेवकाचे. म्हणजे ह्यांना फक्त काय की सर्व बोट तुपात जी व्याख्या करतो ना आपण तसे, म्हणजे सत्तेचा उपयोग लोकांसाठी करायचं ह्यांच्या कोण कोणाच्याच अजेंड्यावर नाहीये. म्हणजे माझ्यासारखा व्यक्ती नरेंद्र मोदीचे पण पाय धरले असते, देवेंद्र फडणवीसचे पण पाय धरले असते आणि म्हणलं असतं की माझ्या बालेवाडीतल्या नागरिकांचे रस्त्याचा प्रश्न खूप मोठा आहे, जमीन अधिग्रहणासाठी मला पैसे लागणार आहेत आणि ते पैशाची तरतूद सरकारनं करून द्यावी. मग आज रस्ते झाले असते माझ्या इथले. टँकरनं पाणी प्रत्येक सोसायटीमध्ये, म्हणजे पाण्याचं नेटवर्क सुद्धा नाहीये महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये. इथली शाळामध्ये इथल्या भागातले नागरिक राहणारे मुलं नाही टाकू शकत, म्हणजे सगळे प्रायव्हेट शाळेकडे वळत आहेत. म्हणजे ही जबाबदारी पण होती भारतीय जनता पार्टीची. मला वाटतं की नागरिकांना भारतीय जनता पार्टीला स्थानिक नेतृत्वाला दहा वर्ष संधी दिली. दहा वर्षामध्ये प्रगती होण्याच्या पेक्षाही अधोगती झाली, कारण लोकसंख्या वाढली आणि समस्या अजून वाढत गेल्या जास्त. त्याला हे सर्व नगरसेवक जिम्मेदार आहेत. म्हणजे आज जर इकडून तिकडे जरी कोणी गेलं असलं तर यांच्यामुळेच हा भाग महाग आहे.
माझं ठाम मत आहे याच्यावर. आणि ह्याला फक्त आम आदमी पार्टीच एक पारदर्शकता आणून लोकांना इथला सहभाग वाढवून सोसायटींचे प्रश्न काय आहेत याला वाचा फोडू शकतो आणि तोच काम करू शकतो, मला असं ठाम मत आहे. आणि मी एक सुशिक्षित आहे, मी इंटरनॅशनल पण फिरलेलो आहे. मला असं वाटतं की सोसायटीतल्या वर्गांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या कोणतीच पार्टी पूर्ण नाही करू शकत, कारण ह्यांचे म्हणजे कामच वेगळ्या पद्धतीचे आहेत. म्हणजे लोकांना पाणी पाहिजे तर ह्यांनी काहीतरी पार्ट्या करणार, कोणी हुरड्या पार्ट्या करेल, कोणी आखाडा पार्टी करेल, कोणी साड्यावाटाचे कार्यक्रम करेल, कोणी रक्षाबंधन मोठे मोठे करेल, कोणीतरी कशाच तरी कार्यक्रम ठेवल, बर्थडे मोठे मोठे साजरे करतील. मला वाटतं मुळात या लोकांना सुविधा देणारा एक माणूस पाहिजे, म्हणजे ज्या सार्वजनिक सुविधा त्या उभा करणारा.
प्रचाराला काही दिवसच बाकी राहिलेत. नेमकं कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहात आणि कोणते मुद्दे पूर्ण करण्याचं तुमचं स्वप्न आहे या भागामध्ये?
मला असं वाटतं की ट्रॅफिक जामना हा भाग खूप त्रस्त आहे. एकच आम्हाला राधा चौक आहे जो बालेवाडीमधून एक्झिट करून हिंजवडीला जाता येतं. त्याच्यानंतर एक शंभर मीटरचा एक शंभर तीस मीटरचा एक रस्ता आहे जो माझ्या सोसायटीला लागूनच हायवेला टच होतो, तिकडं हाय स्ट्रीटचा भाग आहे तसाच पुढे जातो. आणि एक चोवीस मीटरचा रस्ता आहे जो नदीच्या बाजूनही वाकडच्या ब्रिजच्या तिकडे जातो. हे सगळे रस्ते पूर्ण झाले तर ट्रॅफिकचा प्रॉब्लेम या भागातला सॉल्व्ह होऊ शकतो. मुळात नंबर वन रस्ते पूर्ण करणं डीपी नुसार हे माझं ध्येय. प्रत्येकाला नळानं पाणी मिळालं पाहिजे, म्हणजे टँकरनं नाही. टँकर सम्राट बंद करणं या शहरातले हे माझं ध्येय राहील. सगळ्याला स्वच्छ पाणी नळानं मिळालं पाहिजे हे एक राहील. इथं प्रदूषण खूप वाढलेलं आहे, म्हणजे मेट्रोचे काम आहेत, बांधकामं चाललेली आहेत, त्याच्यामुळं होतंय काय की खूप इथला जो ए क्यू आहे ना तीनशे प्लस झालेला आहे. म्हणजे मी ज्यावेळेस दोन हजार चौदाला होतो त्यावेळेस दीडशे होता, आता तो डबल झालेला आहे. बांधकामावर नियंत्रण नाही पालिकेचं आणि रस्ते पूर्ण नाही आहेत, जागोजागी रस्ते अडवलेले आहेत किंवा रस्ते अक्वायर नाही केल्यामुळं तिथं मातीवरून गाड्या चालवाव्या लागतात, त्याच्यामुळे धूळ धूळ उडते. तर याच्यावर नियंत्रण केलं पाहिजे. आणि कुत्र्यांचा फार त्रास आहे या भागामध्ये, म्हणजे वीस वीस पंचवीस पंचवीस कुत्रे तुमच्या मागं लागतील रात्री तुम्ही जर प्रवास करत असाल तर. रात्रभर भुंकण्याचा त्रास असतो कुत्र्यांचा. त्याच्यावर या पालिकेमधलं मी मध्यंतरी म्हणलो होतं की जे नसबंदी आहे कुत्र्यांची त्याच्यावर सुद्धा भ्रष्टाचार व्हावा या भागामध्ये. सगळं आश्चर्य आहे. आरोग्याचा एकही दवाखाना नाही या भागामध्ये ज्या भागामध्ये नागरिक जाऊन उपचार घेऊ शकतील. आणि शाळामध्ये शिक्षक नाहीये, टॉयलेट नाहीये, बिल्डिंग नाहीये, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावानं शून्य नियोजन केलेलं आहे या नगरसेवकांना. शाळाचं पण नियोजन करण्याचं आमच्या ह्याच्यामध्ये आहे.
या भागातल्या ज्या सोसायटी आहेत, सोसायटीमध्ये राहणारा नागरिक आजकाल भीतीमध्ये काय आहे की ड्रग्सच्या एवढ्या केसेस बघतोय आपण शहरामध्ये. मग हे जे सुशिक्षित वर्ग आहे, हे पालक भयभीत आहेत की आपल्या मुलांच्या हाताला सुद्धा ड्रग लागू शकतंय, कारण इतक्या सहजतेनं कुठे ड्रग्स मिळायला लागलेले आहे. खूप ठिकाणी ज्या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकून सुद्धा काही होत नाही, ते बंद झालं पाहिजे. मला वाटतं की त्याच्यानंतर महिला सुरक्षा फार महत्वाची, पोलिसिंग महत्वाची. या भागामध्ये संख्या वाढली आहे पण पोलिसिंग वाढलेली नाहीये. हे मुळामध्ये मुद्दे आहेत या भागातले सगळे.
एकूणच प्रचाराला काही दिवस बाकी राहिले, परंतु मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी तुमच्या कशी तयारी सुरू आहे?
मला वाटतं की नागरिक मतदान का करत नाही त्याच्या जर खोलात गेलं ना तर त्यांना निराशा आहे. आजपर्यंतचे नाग जे काही नगरसेवक लोकप्रतिनिधी लाभलेले आहेत ते भ्रष्ट आहेत, काहीच काम करत नाहीत. त्याच्यानंतर म्हणजे मनमानी करतात, गुंडगिरी करतात, आपल्या हातात काही नाही, आपल्या एका मतानं काय होणार आहे, असा प्रचंड निराशा आहे लोकांना. माझं एक आव्हान आहे सगळ्या नागरिकांना, तुम्हाला चार मतदान करायचा अधिकार आहे यावेळेस. यावेळेस फक्त अ ब क मध्ये तुम्ही कुणालाही मतदान करा, ड मध्ये मी उभा आहे, एक मतदान करा. तुमचं एक मतदान अख्ख्या पुणे शहरामध्ये म्हणजे सुदर्शन जगदाळे जर निवडून आला या भागातून तर सगळ्यांवर वचक ठेवल, सगळ्यांकडून काम करून देईल. पारदर्शक काय असते म्हणजे महानगरपालिकेमध्ये डेली काय काय बिझनेस चालतो, रोज संध्याकाळी लाईव्ह येऊन सांगाल की कुणाला टेंडर भेटलं, त्याचं अमाऊंट किती, कुठलं टेंडर होतं, पाण्याचं होतं, ड्रेनेजचं होतं, लाईटचं होतं, स्ट्रीट लाईटचं होतं, हे सगळा लेखाजोखा महानगरपालिकेचा रोज मांडेल मी. नागरिकांनी फक्त एक मत द्यावा मला यावेळेस, आणि याच्यासाठी तुम्ही बदल करा. आजपर्यंत मला खूप लोकांनी आश्वासन दिलं, पण मी जशा पद्धतीने माझ्या सोसायटीचं काम केलेलं आहे, मराठवाड्यात काम केलेलं आहे, पारदर्शकता आणतोय मी, एरिया सभा घेणार मी या भागामध्ये, म्हणजे इथले निर्णय नागरिकांनाच घ्यावं माझं ठाम मत आहे. त्यासाठी त्यावेळेस तुम्ही नक्कीच मतदानाला सर्वांनी जावं आणि मतदान करावं, आणि एक बदल, हे बालेवाडीतला बदल अख्ख्या पुण्यातला बदल होऊ शकतोय फ्युचरमध्ये. सर्वांना आव्हान आहे की यावेळेस मतदान करा.
सुदर्शन जगदाळे जर निवडून आले तर कोणते असे महत्वाचे तीन कामं करणार आहेत, काय सांगाल याबद्दल?
मला वाटतं मी म्हणलं तसं डीपी प्लॅन खूप चांगला आहे बाणेर बालेवाडी या भागातला, पण त्याची अंमलबजावणी तीस ते पस्तीस टक्क्याच्या आसपास आहे. डीपी प्लॅनची अंमलबजावणी शंभर टक्के म्हणजे रस्ते असतील इथल्या भागातले सगळे, त्याच्यानंतर उद्यानं असतील आणि रस्त्यामध्ये सगळेच अम्युनिटी आल्या. त्याच्यानंतर इथल्या शाळा चांगल्या करून देईन मी, त्याच्यानंतर इथले दवाखाने उभा करेल, म्हणजे प्रत्येक नगरसेवकाच्या मागे एक दवाखाना करण्याचं माझं स्वप्न आहे पुणे शहरामध्ये. जे महानगरपालिकेमध्ये प्रत्येक नगरसेवकाच्या मागे एक अद्ययावत हॉस्पिटल पाहिजेच पाहिजे, जिथं नागरिकांना मोफत उपचार होऊ शकेल. या मुद्द्याला घेऊनच आम्ही निवडणुकीला सामोरं जातो.
पुण्यामध्ये आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीने लढत आहे. काय किती नगरसेवक निवडून येतील तुमचे, काय वाटतंय एकंदरीत याबद्दल?
आम्ही शहाऐंशी लोक उभा केले आणि प्रत्येक जण इमानदारीनं काम करतोय. म्हणजे मला असं वाटतं की पंचवीस ते तीस ठिकाणी असं आहे की हे चांगल्या पद्धतीनं बूममध्ये काम करणारे लोक दिसत आहेत मला.
म्हणजे आम्ही किमान आमचा डबल आकडा असेल यावेळेस महानगरपालिकेमध्ये जायचा, डबल डिजिटचा आम्ही काम करू त्यावेळेस.
जनता केजरीवाल यांच्या कामावर विश्वास ठेवून मतदान करेल.
नक्कीच अरविंदजीनं जे राजकीय परिवर्तन आणि व्यवस्था परिवर्तनाची आम्ही भाषा करतोय, अरविंदजीवर लोकांचा विश्वास आहे आणि त्यांचेच आम्ही शिलेदार आहेत. एक सुशिक्षित वर्ग राजकारणाकडे कसा बघतो, तर अरविंद केजरीवालचं स्वप्न आहे, आमचं झाडूचं चिन्ह आहे. आणि यावेळेस शहाऐंशी ठिकाणी महानगरपालिकेच्या म्हणजे जे काही निवडणुकीमध्ये ई व्ही एम मध्ये तुम्हाला झाडू दिसेल, सगळ्यांनी झाडूचं चिन्ह नक्कीच बटन दाबावं यावेळेस मी अपेक्षा व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद सर, आमच्याशी मनमोकळेपणाने बातचीत केल्याबद्दल. हे होते प्रभाग क्रमांक नऊ मधील आम आदमी पार्टीचे उमेदवार सुदर्शन जगदाळे. यासह अनेक आमचे असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.